नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या HEADLINES वर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
शरद पवारांसमोर अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शेखर गोरेंचा राडा.
येणारं हे जे इलेक्शन आहे ते आपल्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. मी शेखर भाऊंच्या सर्वच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सांगते की तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे पार्टीसाठी. साहेबांशी तुम्ही बोलून हा प्रश्न सुटू शकतो, साहेबांशी बोला.
साताऱ्यातील फलटणमध्ये दोन गटात वाद, पोलिसांकडून मध्यस्थी. उत्तर प्रदेश पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाने जैश ए मोहम्मदच्या दोन आतंकवाद्यांना केली अटक.
में हमारा एक ऑपरेशन हुआ, जिस ऑपरेशन में हमने दो संदिग्ध आतंकवादी को पकड़ा है, जिनका कनेक्शन जैश ए मोहम्मद से है. ये दोनों कश्मीरी हैं और उनके नाम हैं एक शहनवाज जो है वो जिला कुलग्राम जम्मू एंड कश्मीर का रहने वाला है. इसके अलावा आकिब अहमद मलिक पुलवामा का रहने वाला है, जम्मू एंड कश्मीर का. ये दोनों को गिरफ्तार किया गया है. ये शहनवाज जो है वो जैश ए मोहम्मद से जुड़ा हुआ है.
मिरज विधानसभा निवडणुकीत विरोधी पक्षाने सक्षम नको तगडा उमेदवार द्या, पालापाचोळा उमेदवार देऊ नका. आमदार सुरेश खाडे यांचे काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला आव्हान.
आमची शिवसेना आमची युती झालेली आहे. सक्षम उमेदवार काय तगडा उमेदवार द्या तुम्ही, जरा लढायलाही मजा येईल. हे पाला पाचोळा देऊ नका, हे पाला पाचोळा देऊ नका, ही माझी विनंती आहे त्यांना.
हातकणंगलेची जागा ही रयत क्रांतीला सोडा, विरोधकाला चितपट करू. जागा सेनेकडे गेली म्हणून मी नाराज नाही, मात्र कार्यकर्ते नाराज. सदाभाऊ खोत.
नाही, लोकसभेची निवडणूक लढायची तयारी ही 3 वर्षापासूनच केलेली आहे. त्यामुळं उमेदवारी मिळणं एवढं बाकी आहे. प्रचार आमचा 100% आजही झालाय असं म्हटलं तरी काय हरकत नाही.
नाही, पण भाऊ, जे घटक पक्ष आहेत, तर रामदास आठवले सुद्धा त्यांनी सांगितलं की एक तरी जागा.
वाटतं की आठवले साहेबांना विचारले होते, बोलले असतील, पण आठवले साहेब असतील, मी असेल किंवा जानकर असेल, मेटे साहेब असतील, यांना विश्वासात या राज्याचे मुख्यमंत्री घेत असतात आणि विश्वासात घेऊनच निर्णय होत असतात. आणि मला वाटतं असं काही नाही आहे. आम्हाला जागा मिळाव्या ही मागणी असणं स्वाभाविक आहे, परंतु जिथं ज्याने ज्याने तयारी केलेली आहे त्या त्या ठिकाणी त्या जागा जर त्यांना दिल्या गेल्या तर त्या ठिकाणच्या लढती चांगल्या होतील आणि निवडून येण्याची अपेक्षा जास्त राहत असतात आणि यशापर्यंत तिथं पोचू शकतो. या मानसिकतेमधून त्या ठिकाणी आम्ही काही जागा मिळाव्याची अशी आग्रही मागणी करत आहोत. परंतु आठवले साहेब असतील, जानकर असेल किंवा मी असेल, हे आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युतीबरोबरच आहोत आणि भविष्यातही राहणार.
मनसेला आघाडीत स्थान नाही, काँग्रेसने राष्ट्रवादीच्या प्रस्तावाला कळवला स्पष्ट नकार. विविध मागण्यांसाठी दिव्यांगांनी सांगली महापालिकेला ठोकले टाळे, आयुक्त समोर न आल्याने आंदोलकांचा रास्ता रोको. दिव्यांगांना प्रशासनाने ठेवले तब्बल 5 तास ताटकळत. मिरजेत रेल्वे प्रशासनाची जोरदार कारवाई, रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केले उद्ध्वस्त, महापालिकेवर दुकानदारांचा मोर्चा. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा 28 फेब्रुवारीला सांगली दौऱ्यावर, लोकसभा निवडणुकीचे फुंकणार रणशिंग. विरोधकांकडे बोलण्यासारखे कोणतेही मुद्दे नसल्यामुळे पंतप्रधानांवर टीका, नांदेड येथील बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात मुख्यमंत्री फडणवीसांचा आरोप.
मागच्या वेळी थोड्या मतानं नांदेडची सीट राहिली, पण आता मला विश्वास आहे यावेळी नांदेडची सीट भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काही मगाशी प्रतापराव म्हणाले मॅनेज होणं वगैरे, मी एकच गोष्ट सांगतो, अशोक चव्हाणांची खासियतच ही आहे.
नाट्यपंढरी सांगलीमध्ये पहिल्या आशियाई चित्रपट फेस्टिवलमध्ये 18 देशांच्या 30 भाषेतील चित्रपटांचं प्रदर्शन.
HEADLINES प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.